आज आम्ही खरकट्यावर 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 म्हणजे एक गाडीचा इथं ऊस राहिलाय आणि तो भराय आलात आम्ही दोघं नवरा बायको. आज पोरं गेले दुसऱ्या फडात, आम्ही आलात दुसऱ्या फडात. तर पूर्ण ब्लॉग बघत राहा. आता ऊस तोडलाय सगळं संपला आहे बघा. हे मी असे दाखवते. आता इथून पात इथवर मालकाने ताणी नेली, ही पात मी ताणी नेली. बागादाराला पुढं तोडायला मालकाने हे एक शिल्लक तोडलंय, तिकडं पलीकडे एक उलसक ते बागादारांनी तोडलंय. एवढ्या मोळ्या बांधल्यात. आता हे का ही एक मुळी बांधली, इकडं आली हे हरीला बांधायला. तर आम्हाला किती टाईम होतोय आणि कितीक नाही, पण होईन तेवढं तर लवकर गडबडीनं ओळखायचं आणि लेकराकडे जायचं. तर लेकराकडे आहे तर दोन गाड्या, किती तिघंजण ते हे बहीण भावंड तिघंजण, आधी ती एक चार आणि ते पाच, पाच जणांमध्ये दोन गाड्या नेल्या आता. तर माहिती का आमचा सगळा आमचा धंदा इथं आहे आणि जीव लेकराकडे आहे. लेकर काय करायला असते आणि कसे करायला असते आणि काय करायला असते. तर पूर्ण ब्लॉग बघत राहा, कसे लेकर करायला लागलेत आणि काय करायला लागलेत. तर नक्कीच शेवटपर्यंत बघत राहा. आपण इथून चटकन उरकून चटकन लेकराकडे जायचं आणि किती काम करतेत लेकरं किती नाही ते काय माहिती नाही. तर आम्ही कुठून पुढे उडीत आणलाय बघा, त्या कोपऱ्यातून त्या कोपऱ्यात उडीत आणलाय. आता इकडे एंट्री आमची संपली, आम्ही जाणार दुसरीकडे. आता मालकाचं झालं तोडायचं, मालक लगेच लावणार गाडी. झालं का मालक? उरका उरका, भाकर सध्या खाऊ देणार नाही तुम्हाला मी आज. लेकराकडे पटकन जायचं, लेकर म्हणले पाहिजे तर अर हे लयच लवकर आले म्हातारी म्हातारे. उरका मग उरका, पटकन गाडी लावा. बैलाला वाट टाकायचं ना थोडं.
काका काका नाही कळलं तुला हे होतंय.
आव अहो तुम्हाला मोळ्या देते ना मी पटापटा बांधून.
मोळ्या बांधा तुलाच हे होतंय गो.
हे इथं गोळा केलेला वाडा आहे, इथं नुसतं नेऊन टाकायचं.
पोरं नाही तर दोन दोन तीन तीन मोळ्या चालायला, मी एकटा एक एक मोळी येणार आहे.
मग मीच टाकू का भाडं?
हा, मला भरू दे.
मालक आम्हाला म्हणला ती एक एक मुळी मला लागत ही नुसती. हा आणि माझ्या मागे एक मुळी सुद्धा ठेविनात ना तुम्ही.
एक एकच लागत,
एक एक लागत मुळीला मुळी घेऊन चाललात ना,
प्रत्येक चक्राला एक लागत.
पण मुळीला मुळी घेऊन चाललात ना तुम्ही. मला मोळ्या सध्या बांधू द्यायला हुस करू द्यायनात,
मोळ्या हो- कसल्या बांधायलीस बघ ना.
त्याच्यामुळेच बांधायला लागले. तरी बी तुम्ही मुळ्या सणा सणाच घेऊन चाललात. एक पाऊल कमी पडावं म्हणून बांधायला तरी बी पटापटच घेऊन चाललात. पाय टांगड्या हितकुल्या हितकुल्या तरा तरा चलत जातात. फिरवा येईल का? बारीक बांधू का जरा? पटकन उरकाव म्हणून बांधायले माहिती का? हा थरत आला का रवरी <laughs>
कोणता तर आला.
पोटातला <laughs> पोटातला थरवरी आला.
बांध.
बांधायले की बांधायले की
हा मुळे पुराणा माझा मी एकटा भरायला असून. हा
हा मोळा आहे त्या उचलून न्यायला लय बरं वाटत आहे.
बरं वाटत आहे, बरं वाटतंय. लेकरामध्ये आपलं गुंडाळून जाते आणि लेकराला धुन किती. हा आता कसं होतंय बघ ना, भरली का नाही गाडी?
तुम्हाला तेवढं गाडी भरून मोळ्या बांधून दिल्या तर ती हार बांधली, ही हार बांधली, या तिकडे बांधायचं या तरी तरच म्हणतात म्हणलं दोन हार बांधले तरी घेऊन लागलात का म्हणायला.
बका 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 बका. हो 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 लेकराला हय बांधा किर, हा बांधा किर, बांधावंच लागते. एका मुलीला नाही म्हणलं, गाडीला म्हणलं तरी बी चार त्रिकोण बारा, सोळा सतरा अठरा मुळे पाहिजे थर लावायला.
हम्म
पुन्हा
तरी म्हणतात बांध बांधच म्हणतात मला.
बांध पटपट. अकराला बाहेर जायचं, अकराला गाड्या दोन भरायच्या राहिल्या तिथं अजून.
अकराला नाही, अकराला नाही, साडे दहाला अकरा बशी टच.
हां हां आयला लयच कामदारी नाही गड्या.
बघा ना पटापट उच उचलली.
हां उपसत आहे का? उपसत आहे.
आई आता जरा वाकडं तिकडं
अरे दोनशे पासष्ट काय दोनशे पासष्ट. नाद करायचा नाही त्याचा नाद.
होत नाही का खांद्यात
हा अरे लय डोळे मोठा देते भाऊ त्याला. झाल्या मला.
हे ताकद आली तुम्हाला लगे. उरकला का? साडे दहा वाजून गेले.
अरे काय असं टायमावर भरायला होती का मला?
तुम्हीच तर म्हणलात की दहा वाजता तिथं टच.
म्हणलं
मी तरी साडे दहा म्हणलं होतं, तुम्ही तर जास्त लावले. साडे दहा वाजून गेले.
लेकरामुळे सवय लागली पटापटा भर. आणि एकट्याला उरका ना.
हम्म माया कोण नुसतं तुम्ही म्हणलात की पुरीमुळे तू सपदून जातीस.
हा
अहो तिने तिने हारी बांधून घेतल्या ना तुम्ही माया कोण.
आता जाऊ दे,
आणि कसं म्हणतात मग काम करीत नाहीस तू?
हसते जे काम करीत नाही तेच म्हणतो.
जे काम करीत नाही तेच म्हणतोय <laughs> काम कर म्हणून. म्हणजे याचा अर्थ तुम्हीच काम करीत नाहीत.
मग स्टोरीमध्ये बघितलं नाही, ज्याला काम होत नाही त्याच्या लय नाकाच्या शेंड्यावर राहत असतो.
<laughs> मग तर तुमच्या नाकाच्या शेंड्यावर राग येतो काय?
हा
आणि शेंडा घेतल्यात काढून
जाय रे
मला म्हणतात कामच करीत नाही, कामच करीत नाही. ते हरी बांधित आल्या. अजून राहिलं आता थोडंसं पुढं पाच सहा मोळ्याचं, त्याची काय चिंता नाही. येऊ येऊ बांधते येऊ. कशात मोळ्या बघा माझ्या थोड्याशा मोठ्याल्या होत्या आता. काय करावं, हातात बसलेला मोठ्या मोळ्यावरून काय करावं. थर लागलाय डेंजर. पुढं सारा पुढं पलीकडे पुढं गेली, अलीकडे महाग पडली या. होय पलीकडे पुढं दिसायला लागली मला बुडका तिचा. आकुड मोळी काय ती?
आकड मुळे दुसरं लांब ठेवले आता तिथं टाकून घेते.
हा बरं बरं बरं
आकड सर लावलं.
झालं का?
झालं एक थर राहिला,
राहिलाच का अजून
एक थर
बाबा?
खड्डा भरला की संपला.
इथं दोनच कवळे आहेत. दबाव नाही झाली, उलाळ झाली की दोघांनी पुढे सरकून बसून जायचं. <laughs>
ऊसत ना
मग काय करावं?
त्याच्याला तोडा तर लय हानते ना आपलं, त्याच्याला दोन मोळ्या तोडल्या तर लय हानते ना आपलं.
हा
बरोबर हा
मी तुम्हाला देईन हातात त्यांच्या, तुम्हाला देईन त्यांच्या हातात.
हा
खलास लास्टाचा कावळा, लास्ट अँड बेस्ट. उचलून बघा एकदा गाडी आता.
काय तुम्ही मग
बरोबरच केली.
आलो पंधरा वर्ष गाड्या
हां बरोबरच केली. हा घ्या आवळून मग आता. आणि ते वाडा चार पाच भिळे झाले तर पाच भिळे आणते तेवढं मी.
हे पण घे भर रे पसारा पटकन, जाऊ दे कोणाच्या लेकरा लेकरांना अजून काय केलं बघू तुम्ही काय
बरं बांधा ना तुम्ही रशी तर बांधा ना. बैल वाढायचे नाही ते, बैल वडते ना.
नाही वाटलं तर मग ट्रॅक्टरला बोलू.
जाते एक दीड घंटा इथंच.
सोन्या गोण्या माझ्या असते तर मग नव्हतं बघ तुला
हे बी जातात घेऊन,
काय करते काय मुरगाळते नुसते. हे सोन्या गुन्ह्या
हे बी घेऊन जातात, पण येण्यावरच करायला लागली ती.
सोन्या गुन्ह्या मग खात्री दिली असती तुला. हा
आता भाकरीचं कुठं ठेवलंय तुम्ही मग?
खाली
कुठे ह्याच्यातच टाकले पांघरुणात?
सगळ्याच्या खाली होती. कुत्रं नेईन म्हणून कुत्रं नेईन म्हणून पांघरुणाच्या खाली टाकलं. दहा मिनिटं थांबा. अँगलवर आलं का?
नाही इकडून बी नाही तिकडून बी नाही, नाही बघून दिलं की.
दहा माणसांना ओढलं तरी येणार.
हां
कंबर लावली की टाकटारात रसच गळत नाही का? तांगड्यात ताकद राहते तांगड्यात. आव
हां
दस्तर बसू दे
<laughs> नाही कसं दूर का.
थोडी थोडी झालं ना दस्तर खाट पॅन्ट झालं बघ. ओके जशी बांधली झालं ते
हां रेडी,
गडी गेलो आहे गडी
I am ready. झोपा बैल तो का उरका म्हणाला राजा. काढतो म्हणतोय मी स्वतः, स्वतः काढतो म्हणतोय स्वतः.
पत्ता काढतो ते
यम यम
बरं झालं ना.
बघा ह्यो आता खायला लागलाय. मग निश्चित शेंडे शेंडे हाणले तर आता बुडकं खायला लागलाय आता शेणे.
गाडी म्हणलं माझा हो पटकून वाडा पटकून कारखाने वाजत आहे गाडी लई नाही.
बैलाला सांगायला बोलायला ह्याला सांगितलं तर त्याने ऐकलं का?
बाबा आता गाडी काढली की ऐकलंच म्हणायचं, नाही काढली की मग म्हणत नाही ऐकलं म्हणायचं.
आणि नाही काढलं की असं काय असं होय?
झटकन कचकन पाहिलं हा वाडत वाडायची तर वडती गाडी.
हे का का दामक राजाचा धरपडा आहे पण ह्याचा नाही धरपडा काय?
हो हो हो
होय राजा धरपडा आहे पण ह्याचा काय धरपडा नाही.
फार पडत दुकान मला
मग तीच म्हणे राजाचा धरपडा दिसायला पण ह्याचा काय दिसाना.
काय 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 बाबा आदम पडला तुम्ही
दिसायला दिसायला धरपडा दिसायला.
वाटायला
हा ओढली ओढली गड्या. ऐकिलं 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 बरं ऐकिलं बरं त्यांनी ऐकिलं बरं ऐकिलं.
आता
मालकाचं ऐकलं मालकाला बी खुशपणा वाटत आहे ना ऐकलं म्हणून मला बी बरं वाटलं. मला बी येऊ दे.
मळे लागली
मुळी लागली मला ओळखलं का नाही? ओळखलं ना पण ओळखलं ना.
हा ओळखीला काय
हा माहिती काय हातात नाही धरलेला हे मोबाईल. त्यामुळे सकाळ तुम्ही मला लेकराकडे जायचंय म्हणून म्हणून भाकर खाऊ दिली नाही, स्वतः बी खाल्ली नाही.
हम्म
आता लागली मला भूक.
आता खाणं भाकर
तर इथून तिथं वाटायला लागल्यावर खायची का आता?
अरे वाटायला लागलं मालक लस्सी देतो म्हणले, मालका दुकान मालक लस्सी देतो म्हणले प्यायला, लशी लशी
हा लसूण देतो म्हणजे तुम्ही मनानेच म्हणता आणि भूक लागली भाकर खाऊ द्या. इथून लागलं की पातारा लगेच येते त्यांचं हे उपाशी मरण माणूस.
देतो म्हणले ना, खायला देतो तुम्हाला, खुशी देतो म्हणले. पण थांब
अहो खुशी देते ते देते ते देते तेव्हा देते, पण आपल्या जवळ हाय दोन घास आणलेले ते खाऊ द्या ना.
थांबून वाटायला लागू दे रोडला तरी.
कोणत्या रोडला? इथून रोडला लागलं तिथून मालकाचा बंगलो आला, पुन्हा तिथून लगेच
अरे इथं घाण पाणी येते, वास मारते जरा दम कर. सांगितलेलं आहे
तिथून पुन्हा उतारायला आणि उतार लागलं वाटायला लागलं की लगेच लेकरचं फड येतोय.
ती बैल नाही तिकडे, तू खा भाकर मी ब्रेक लावतो
मला बैल धरायला लागायचे नाहीत पुन्हा भाकर खा म्हणलं
तर चालू जाऊ दे.
नग आता नग वाशी यायला लागला खरंच याचा. लागलं तर नाही वाटायला आता तरी
लागलं लागलं वाटायला लागलं.
बरं झालं. मग भाकर काय बसलं नाही खरंच राडा राडा झाला असता मग आपला.
खायची भात
सोडा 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 खाऊ द्या. आणले दोन घास, चटणी आणली, चटणीच आणली खायला.
चटणी आणली का?
सकाळ भाकर खाया भेटली नाही आता बिंग सोडा. अलीकडे सारखं थोडं इतकं बोकंड जाऊन बसू नका बैलाच्या, बैलाची बेजार होती या.
हम्म.
सारखं अलीकडं जरा सोडा.
नट नट चटणी कुठ आ बाबा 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 बाबा
आणली का? मला लई भूक लागली होती.
हम्म.
काय करायचं काय करायचं?
हा
या चटणी भाकर खायला. हे गाडी शिल्लक होती खालकाच्यावर, ते गेलतो आम्ही. लेकर बाळ तिकडे आहेत. आमचं उरकायचं नाही म्हणून आम्ही नुसतं भरीत राहिलो.
सकाळी जेवलो बी नाहीत, वाटाणे आलो
सकाळी जेवलो बी नाही.
वाटाणे म्हणलं गाडी बसव जेव जेवा वाटाणे वाटाणे थोडा राडा झाला.
लेकराची काळजी लागली होती.
बरं झालं जेवायला नव्हतं, जेवायला असतं तर पुन्हा आता काय खरं नव्हतं. गर्दी गावातून चालणं लई मुश्किल आहे माहिती.
बाय बाय, जाऊ काय ना.
जावत का अरे टाटा करा, त्याने लई गाडी भरली ती पलीकडे, आपण इकडं ते तिकडं काय म्हणतात काय माहिती आता. दमाने दमाने घ्या, जा जा म्हणाले इथे.
राजी
अरे तर खाली बैल बांधायला जागा आहे बघा हजारे. आता भाकर खायची की लेकरकडे जायचं?
ते घेऊन खाली हो, खाली घे, खाली नाही
हा खाली नाही घ्यायचं, दांडक करा उभा आता,
तिथं कुठं भाकर करते ना. आय ग
इथंच उभा करा ना. बरं आहे बरं आहे. आता कुठं अडचणीत बांधणार आहे त्यांना इकडं खाली, आणि त्याला पाठीमागून बांधा, त्याला राहू द्या ना तिथंच. हा आम्ही तिकडलं खरकट भरलं बी आलोत बी. हे शामड्या झालं का?
त्या एका गाडीमधला माळ आम्ही नेतो साठ्यात भरवायला.
हा साठ झालं, लय कामदार आहेस माहिती आहे. हा काय आम्ही नसल्यावर तुम्ही भरणारच काय की, असं नाही भरणार होय ना? ह्यांनी काम तुकरपणा केला, कसं केलं आज? नाही काम तुकरपणा केला. आणि रोज रोज जर ह्यांनी का असं काम केलं आपण केव्हा जाता सांग बरं. ह्यांना काय ना आधी माल टाकून घ्या आणि पुन्हा मग हे करा. ते बैल तिथं वाटावर उभा केले तर गाड्या येत्या जात्या वाटाने, काय पलीकडून बांधले ना अलीकडून बांधले तरी काय नाही.
दाटण करायला आली का आम्हाला?
अरे बाबा आम्हाला मोळी लागली ना, लाग भडा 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 भडा.
काय ना दहा मुळ्या पुन्हा सगळ्यांनी तोडायचं नाही तर मग हे करायचं, वाटर लागायचं. उरका लवकर. बघा बुडका तुम्ही उचलला ना टाकली मुळी तर नाही का जमायची. उरका या इकडं मोळ्या घ्या काय सुनबाई, मोळ्या बांधा ना पटापटा. हा असं व्हायलंय काय? सगळ्या मोळ्या बांधून घेतल्या तिकडं. बाबा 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 लयच मोठी गाडी दिसायली ना ती.
मोळ्या नाही कवळे पट्ट्याने दिले समजे बसले.
आणि ती कशी म्हणाली मोळ्याने बांधल्या मग?
दोन हारी वर ही एक हार आणि ती एक हार. गाडी भरली ना.
हा खतरनाक भरली, खतरनाक. सगळा तुरा चाला बाबा. आपण तुराला काय करावं या वाडा तरी कुठं वाड्याच्या मागं पळावा. मालक तुम्ही तर पाठीवर हात देऊन उभं राहिला सावकारासारखं.
हा.
व्हा ना इकडं. बाबा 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 बाबा. चला तर आमची कशी फजिती झाली तर तुम्ही बघू शकता कशी काय फजिती झाली आमची. तिकडल्या फळात अर्ध्या गाड्या आणि अर्ध्या गाड्यात ह्या इकडल्या फळामध्ये सगळी आमचं म्हणजे काय बघायचंच खेळ नाही, असंच असतं ऊसतोड्या माणसाचं अशीच फजिती. सगळा भाकर खाऊ दिली नाही काय ना मालकाने, असं चालवत आम्ही. आणि इथं आल्यावर खाल्ले चार घास आता कसे तरी येडे वाकडे भाकर खाताना लेकरं आरबळून गेलते. लेकरं म्हणले आई आई पप्पा आम्ही लई वाट बघितली तुमची तुमची. तर चला भेटू दुसऱ्या ब्लॉग मध्ये. Bye bye.